हा तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी मित्र युट्यूब चॅनल मध्ये आपलं सर्व सहर्ष स्वागत. आणि मित्रांनो, मी आज तुम्हाला आपल्याकडे जी काही प्रकारची अं, जी काही पेरणी यंत्र आहेत याविषयी माहिती देतो. तर अं, मित्रांनो, अं, आता पेरणी यंत्राविषयी माहिती देतो. तर अं, इकडून दाखवा. तर हे जे काय आहे आपल्याकडं, हे भूमी ॲग्रो कंपनीची पेटी आहे आणि हे खालचं कल्टिवेटर आहे. पुढे या कॅमेरामॅन, जवळ येऊन दाखवा, जवळ येऊन दाखवा. तर हे छोट्या TACTOR साठी असणार सात फणी पेरणी यंत्र आहे. तर ह्या सात फणी पेरणी यंत्रामध्ये तुम्ही बघू शकतात, याच्यासाठी आपण अठरा एम एम चा दाते वापरतो, त्याचप्रमाणे तीन इंची चॅनलची फ्रेम वापरतो आणि सारा हा चार एम एम प्लेटचा हेवी मध्ये बनवतो. तर मित्रांनो, हे पेरणी यंत्र एकदम हेवी आणि मजबूत आहे. तर आता थोडंसं गवत वाढल्यामुळे क्लिअर दिसत नाही. त्याच्यानंतर हे दुसरं पेरणी यंत्र आपण याच्यामध्ये दाखवतोय. तर याच्यामध्ये हे आता याच्यावरती पेटी नाहीये, पेटी नाहीये कारण आपण यंत्र हे पुढे या, कॅमेरामॅन पुढे येऊन दाखवा. तर हे अकरा फणी पेरणी यंत्र आहे. याचा उपयोग सोयाबीन, मेथी, धना म्हणजे ज्या प्रकारची जेवढी पिकं आहे त्याचा पेरण्यासाठी सर्व प्रकारची भा पिकं पेरण्यासाठी होतो. हे अकरा फणी सहा इंचावरती आहे आणि याचा उपयोग हे मोठ्या TACTOR साठी केला जातो, जो ज्याचे टायर आहे तेरा पासून चौदा पर्यंत आहेत किंवा सोळाचे असतील तरी चालतं. तर याच्यामध्ये मित्रांनो आपण ह्या यंत्रामध्ये जे मटेरियल वापरतो ते पूर्ण हेवी आणि मजबूत वापरतो. याला सारा पण हा चार एम एम प्लेट आहे. त्याचबरोबर याच्यासाठी जे आपण सगळ्यात महत्वाचे जे जे कान वापरतो, हे कान अगदी पासष्ट सोळाच्या फ्लॅटचे वापरतो, एकदम हेवी. ह्या यंत्राचं वजन वजन साधारणतः एक तीनशे सॉरी दोनशे पंचवीस कल्टिवेटरचं वजन आहे आणि प्लस सॉरी हे यंत्राचं वजन हे दोनशे पंच्याहत्तर किलो आहे. हे अकरा फणी दोनशे पंचवीस किलो हे सात फणी पेरणी यंत्राचं वजन आहे. तर हे त्यातलं मॉडेल सात फणी आहे. माझ्याकडून थोडंसं वजनाचं सांगताना मिस्टेक झाली होती. तर हे सात फणी नऊ इंचावरती आहे. तर मित्रांनो, हे यंत्र शंभर टक्के तुमचे टायर चौदाचे असू द्या, पूर्णपणे टायर कव्हर करतं. याच्यामध्ये कोणत्याच प्रकारे वरमा राहणार नाही. आपण जेव्हा पहिला म्हणजे सारा पाडत जातो आणि फिरून येतो त्यावेळेस बाकीच्या यंत्रामध्ये मध्ये जो काही फटा राहतो दोन्ही म्हणजे वरमायला शिग लागत नाही, तर ह्या यंत्राने होणार नाही. पुढे येऊन दाखवा कॅमेरामॅन हे पेरणी यंत्र पूर्ण. तर याच्यामध्ये टोटल आपण ती ऍडजस्टमेंट केलेली आणि ह्या यंत्राचं वजन दोनशे पंचवीस किलो विदाऊट पेटी, पेटी टाकल्याच्या नंतर पन्नास किलो यंत्र हे प्लस होतं. त्याचबरोबर मित्रांनो पुढील यंत्र दाखवतो तुम्हाला.
अं, छोट्या TACTOR साठी. अं, तर जे अं, सहा इंचावरचं आहे, तर अं, याच्यावरती पेटी नाहीये, थोडंसं गवत वाढलेलं आहे. तर याच्यामध्ये कॅमेरामॅन पुढे दाखवा, हे सेम मॉडेल येतं, तीन इंची चॅनल छोट्या TACTORचं आहे. अं, सारा वगैरे तेच मटेरियल, मटेरियल मध्ये बदल नाही होत, फक्त फ्रेम आणि दात्यामध्ये बदल होतं. हे सहा इंचावरती. त्यानंतर अं, अजून पुढील मॉडेल दाखवतो मित्रांनो तुम्हाला, पाईप फ्रेम मध्ये जे भूमी ॲग्रो कंपनीचं यंत्र आहे त्या मॉडेलमध्ये, परंतु ते आपण अं, आपल्याच वर्कशॉपला बनवतो, म्हणजे आपण त्याला कॉपीराईट केलेलं आहे. तर अं, बघूया व्हिडिओ स्टॉप. मित्रांनो, आपण जे कॉपीराईट केलेले आहे ते पाईप फ्रेम मॉडेलमध्ये तुम्हाला यंत्र दाखवतो मी. अं, आता अं, या तर मित्रांनो, हे पाईप फ्रेम मध्ये मॉडेल आहे. हे अकरा फणी यंत्र आहे. याचं अं, फणाचं अंतर पाच इंचावरती आहे. पुढचे जर शेतकऱ्यांनी फण बंद केले तर पाठीमागील अं, फणाचं अंतर दहा इंच निघतं. याचा उपयोग आपण मेथी धना स्पेशल साठी करू शकतो, मेथी धना आणि इतर सर्व प्रकारच्या पिकासाठी. तर मित्रांनो, हे बघून घ्या, कॅमेरामॅन दाखवा एकदा. हं. या यंत्राचं मित्रांनो थोडंसं पावसामुळे तांब वगैरे चढलेली असती, कारण पाऊस दररोज येतोच आणि इथं रस्ता जवळ असल्यामुळे धूळ राहती, धूळ राहती. तर मित्रांनो, आता हे पुढील यंत्र कॅमेरामॅन इकडं माग. तर अं, शेतकरी मित्रांनो, हे आहे अं, श- याचे हे सात फणी नऊ इंचावरती पाईप फ्रेम मध्ये हे याचा उपयोग छोट्या TACTORसाठी केला जातो. तर मित्रांनो, हे यंत्र हेवी मजबूत आहे. आपण पाईप हा अपोलोचा वापरतो आणि याला ऍडजस्टेबल सिस्टीम आहे. अं, आपण कस्टमरला आता हे कसं होतं मित्रांनो, याच्यावरती पेटी नसल्यामुळे प्रॉब्लेम येतो थोडासा दाखवायला. तर याला अं, हे जे काय आहे अं, हे पाईप फ्रेम मध्ये. तर चला मित्रांनो, आता पुढील दाखवतो. तर हे मित्रांनो, हे जे काय आहेत बाकीचे अं, हे सगळे काय अं, अकरा फणी चॅनल फ्रेम मध्ये आणि सगळ्यात जास्त मॉडेल हेवी ड्युटी येतं मटेरियल आणि हे मजबूत असतं. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला अजून एक नवीन अं, खास यंत्राची ओळख करून देतो. तर कॅमेरामॅन पुढे या. तर शेतकरी मित्रांनो, होतं काय, बऱ्याचशापैकी अं, बऱ्याचशा शेतकऱ्यांना काकडी पाळीची गरज असते आणि काकड्या पाळीसाठी अं, त्यांना यंत्र पाहिजे असतं. कारण काय होतं, पेरणी आणि काकड्या पाळी आपण एका यंत्राने करू शकत नाही. त्याचं कारण असं, जेव्हा आपण हेवी म्हणजे वजनदार यंत्र वापरलं तर त्याचा प्रॉब्लेम असा होतो, बीज जास्त खोल जातं आणि उगवण क्षमता कमी होती. म्हणून शेतकरी लाईट वेट मध्ये यंत्र घेतात आणि काकडापाळी सेपरेट घेते. तर त्यासाठी हे अं, काकडापाळीचं यंत्र आहे. कॅमेरामॅन दाखवा, हे एकदम अं, पूर्ण दाखवा हे यंत्र. हे एकदम हेवी मजबूत यंत्र आहे. अं, याचे मित्रांनो, हे काकडापाळी प्लस पेरणी यंत्र आहे आणि हे मजबूत आणि हेवी यंत्र आहे. याचा उपयोग आपण मोठ्या TACTORसाठी करू शकतात. याच्यामध्ये आपण सगळ्यात खास शेतकऱ्यांसाठी जी काय सिस्टम दिलेली आहे, सारा प्लस आपण काकडी आणि पाळी आणि पेरणी यंत्र करू शकतो. तर यंत्राचा फोटो दाखवा कॅमेरामॅन. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये हेवी मजबूत आहे, पुढं पास हेवी एकदम. आणि याचा सारा मित्रांनो, तुम्ही कांद्यासाठी सारा पण अं, उपयोग करू शकतात, म्हणजे कांदा लागवडीसाठी सारा.
याच्यामध्ये तुमचा सारा एकदम चांगला प्लेन सपाट पडतो. तर मित्रांनो त्याच्यानंतर हे पुढचं आहे वन प्लस वन यंत्र आणि याची पेटी फिटिंग करायचं काम चालू आहे, अजून केलेली नाही, वरती फक्त ठेवलेली आहे. हे यंत्र हे यंत्र एकदम हेवी मजबूत आहे. हे पण काकरीपाळी प्लस पेरणी यंत्र म्हणून आपण याचा उपयोग करू शकतो. त्याचप्रमाणे मित्रांनो अजून पुढील यंत्र सांगतो तुम्हाला, दाखवतो तुम्हाला. तर आपण शेतकऱ्यांना बऱ्याचशा प्रकारे छोट्या TACTOR साठी कॅमेरा पुढे यंत्र देतो. तर त्याला त्यामध्ये आपण TACTOR ला लाईट वेट छोटे लाईट वेट यंत्र घेतल्यानंतर जी काही शेतकऱ्यांना काकरापाळीची गरज पडती तर हे काकरापाळी म्हणून आपण उपयोग करतो. याच्यावरती हे आमचा सांगाडा आहे, म्हणजे मटेरियल उचलायचा, तर हे या प्रकारे आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला मी छोट्या TACTOR साठी काकरापाळी प्लस पेरणी यंत्र दाखवतो. तर हे यंत्र आहे, याचा आपण उपयोग छोट्या TACTOR साठी म्हणजे साधारणतः चोवीस एच पी पासून बत्तीस एच पी पर्यंत करू शकतो. आणि याचा उपयोग हा काकरापाळी पेरणी यंत्र आणि सारे वगैरे पाळण्यासाठी केला जाऊ शकतो. तर याचं मटेरियल एकदम हेवी आहे. कॅमेरा पुढे येऊन दाखवा, यंत्र बघून घ्या मित्रांनो व्यवस्थित, एकदम हेवी मजबूत. याच्यावर भूमी ॲग्रोची पेटी आहे. आणि मित्रांनो आपण खास भूमी ॲग्रो कंपनीचा डीलर आहे आणि आपल्याकडं हा इकडं भूमी ॲग्रोचा स्टॉक आहे. कॅमेरामॅन स्टॉक दाखवा पॅटर्नचा पलीकड. तर आता स्टॉक कमी होत आलेला आहे, तर एवढ्याच गाडी येईल आपल्याकडे. जर कोणाला आपण हा टेलर दिलेला आहे निगोत जवळ्या भागामध्ये आणि हा एक ब्राचचा आहे. तर मित्रांनो हा जार ठेवलेला आहे पाणी पिण्यासाठी. तर हा टेलर दिलेला आहे आणि त्याचबरोबर हे जे काय आहेत हे टोटल यंत्रांचे कामं चालू आहेत. कॅमेरा पुढे या. हे यंत्रांचे कामं चालू आहे. इथं हा स्टॉक हा यंत्र बनवायचं काम चालू आहे. आता मुलांची सुट्टी झालेली आहे आणि ह्या टायमिंगला मुलं नसतात, म्हणजे आपल्या लेबरची सुट्टी झालेली असती. तर त्याचबरोबर हे इथं पण काम चालू आहे, इथं मटेरियल आहे. मित्रांनो आपल्याला जरासा व्हिडिओसाठी वेळ लागला, तर आपण जो काय व्हिडिओ काढत होतो तर जो मध्यंतरी सीजन चालू झाला आणि म्हणजे वेळेच्या आधी पाऊस पडल्यामुळे थोडीशी गडबड झाली आणि व्हिडिओ येण्यासाठी वेळ लागला, त्याबद्दल मी आपली सर्वांची क्षमा मागतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. तर मित्रांनो आपल्याकडं जे काय TACTOR साठी मित्र या नावाने चॅनल आहे, तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.